हॅलो एव्हरीवन, कसे आहात तुम्ही? मी सोनम, तुमचं सोनम्स रेसिपीमध्ये स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत डेझर्ट, म्हणजेच बनवणार आहोत शाही तुकडा. त्याच्यासाठी आपल्याला लागणार आहे अर्धा लिटर दूध, एक वाटी साखर, काजू बदाम, मिल्क पावडर आणि ब्रेड. हे सगळं वापरून मी शाही तुकडा बनवणार आहे. खूपच मस्त असं हे डेझर्ट होतं. तुम्ही अशा पद्धतीने डेझर्ट करून पहा, खूप छान असं डेझर्ट लागतं. त्याच्यासाठी मी सर्वात प्रथम अर्धा लिटर जे दूध घेतलं होतं ते दूध तापवण्यासाठी ठेवलेलं आहे. हे बघू शकता तुम्ही, मी दूध एका पातेल्यामध्ये काढून दूध असं तापायला ठेवलं आहे. आपलं दूध गरम होत आहे तोपर्यंत मी ब्रेड घेऊन त्याचे कडा काढणार आहेत. मी इथे चार ब्रेड घेतले आहेत. तुम्ही अशा पद्धतीने ह्या मेजरमेंटने करू शकता. चार ब्रेड, एक वाटी साखर आणि अर्धा लिटर दूध. हे बघू शकता तुम्ही, मी अशा पद्धतीने ब्रेडच्या कडा काढलेल्या आहेत. ब्रेडच्या कडा काढून झाल्या की ब्रेडला बरोबर मध्यभागी असं कट करून घ्यायचं आहे, म्हणजे त्याचा त्रिकोण तयार करायचा आहे. असं चारही ब्रेडला मी कट करून त्याचा त्रिकोण तयार केला आहे. आता मी जे ब्रेडचे तुकडे केले आहे ते तुपामध्ये तळणार आहे. साधारण मी इथे जवळपास अर्धा ते एक वाटी असं तूप घेतलेलं आहे. सुरुवातीला थोडासा ब्रेड घालून बघितलं, तूप तापलेलं आहे म्हणून मी बाकीचे ब्रेड ह्याच्यामध्ये टाकले आणि अशा पद्धतीने लाल केले आहेत. तुम्ही अशा पद्धतीने लालच करून घ्यायचं आहे, म्हणजे ब्रेड क्रिस्पी लागतो. आणि हो, तळताना गॅस बारीक ठेवायचा आहे. आपले ब्रेड तळून झाले तोपर्यंत दुधाला पण छान अशी उकळी आलेली आहे. मग मी हे दूध मिल्क पावडरमध्ये टाकलं आहे. मिल्क पावडर साधारण तीन चमचे मी इथे मिल्क पावडर घेतलेली आहे. तुमच्याकडे मिल्क पावडर नसेल, कस्टर्ड असेल तर तुम्ही कस्टर्डही घालू शकता. माझ्याकडे मिल्क पावडर होती म्हणून मी मिल्क पावडर घातली आहे. अशा पद्धतीने मी दुधामध्ये मिल्क पावडर टाकून दिलेली आहे आणि दूध पुन्हा बारीक गॅसवर उकळायला ठेवलेलं आहे. हे बघू शकता, दूध उकळत आलेलं आहे आपलं. आता मी त्याच्यामध्ये काजू बदाम बारीक करून घातलेले आहेत. तुम तुम्ही हे काजू बदाम किंवा पिस्ता असेल तर पिस्ताही घालू शकता. आणि त्याच्यामध्ये मी आता साखर घातली आहे. साखर मी खूप जास्त नाही टाकलेली, मी तीन ते चार चमचे अशी साखर घातली आहे, म्हणजे तीनच चमचे साखर घातली आहे, कारण आपण ब्रेडसाठी पाक तयार करणार आहोत म्हणून. आता मी इथे पाक तयार करते आहे. पाक आपल्याला एकदम गुलाबजामसारखा नाही करायचा, एक तारी पाक नाही करायचा. म्हणजे मी आता इथे एक फुलपात्र असं पाणी घेतलं आहे आणि चार चमचे अशी साखर घातली आहे. तुम्हीही चार ते पाचच चमचे साखर घाला, नाही तर खूप गोड प्रमाण होतं. हे बघू शकता, पाक मी फक्त मोठ्या गॅसवर उकळी आणला, साखर वितळली त्याच्यामध्ये आणि पाक तयार झालेला आहे. अगदी पाच ते सात मिनिट गॅ बारीक गॅसवर ठेवायचा आणि पाक तयार होतो आहे. इथे आपली रबडीसुद्धा छान तयार झालेली आहे. ही रबडी मी फ्रीजमध्ये गार होण्यासाठी ठेवून दिली आहे. आणि आता मला जेव्हा डेझर्ट करायचा आहे तेव्हा मी पाकामध्ये हे ब्रेडचे तुकडे टाकले आहेत जे तळले आहेत ते, आणि लगेचच काढून घेतले आहे. एक अगदी पाच चार ते पाच मिनिट ठेवून ब्रेडचे तुकडे काढले आणि एका प्लेटमध्ये ठेवले. तुम्हीही जर तुम्हाला क्रिस्पी शाही तुकडा हवा असेल तर तुम्हीही ब्रेड लगेच पाकातनं काढू शकता किंवा तुम्हाला जर पूर्ण डेझर्ट जे आहे ब्रेड मुरलेला पाहिजे असेल तर ते पाकामध्येच ठेवा. आपली रबडीसुद्धा छान अशी थंड झालेली आहे. एक साधारण एक दोन तास मी रबडी फ्रीजमध्ये ठेवली होती. ह्या प्रकारे वरतून रबडी घालायची आहे आणि आपलं हे डेझर्ट म्हणजेच आपला हा शाही तुकडा तयार झालेला आहे. कशी वाटली तुम्हाला माझी ही शाही तुकड्याची रेसिपी? जर आवडली असेल तर प्लीज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. Thank you.